पर्यटन स्थळाची खाण म्हणून रत्नागिरी तालुका प्रसिद्ध आहे. तुम्ही जर रत्नागिरी तालुक्यातील पर्यटन स्थळांना भेट देण्याचं प्लॅन करताय तर तुम्हाला येथील पर्यटन स्थळ माहीत असणं आवश्यक आहे. रत्नागिरीला जाण्यासाठी मुंबई गोवा हायवेवरून तीनशे त्रेचाळीस किलोमीटर तर पुणे सातारा मार्गेवरून तीनशे तीन किलोमीटर अंतर आहे. राहण्यासाठी बजेटमध्ये हॉटेल्स उपलब्ध आहे. मग फिरायचं झाल्यास रत्नागिरीमध्ये जयगड किल्ला हा ऐतिहासिक सागरी दुर्ग किल्ला आहे, जो रत्नागिरी तालुक्यात येतो. जयगडच्या किल्ल्याची बांधणी सोळाव्या शतकामध्ये विजापूरच्या राजाने केली. मग पुढे संगमेश्वरचे नाईक याने किल्ल्यावर हल्ला करून जयगड किल्ला आपल्या ताब्यात मिळवला. त्यानंतर पोर्तुगीजांनी गडावर हल्ला करून आपले वर्चस्व स्थापित केले. त्यानंतर जयगड लाईट हाऊस हे ठिकाण रत्नागिरीमधील लोकप्रिय पर्यटन स्थळापैकी एक आहे. एकोणीसशे एकतीसमध्ये ब्रिटिशांच्या काळात या लाईट हाऊसची निर्मिती करण्यात आली होती. अरबी समुद्रामध्ये मोठ्या जहाजांना मार्ग दाखवण्यासाठी या लाईट हाऊसचा वापर करण्यात येतो. अरबी समुद्र आणि रत्नागिरी शहराच्या रोमांचक आणि अविस्मरणीय क्षणाचा आनंद येथून घेता येतो. येथे भेट देण्यासाठी रत्नागिरी बस स्थानकापासून बेचाळीस किलोमीटरच्या अंतरावर आहे. जयगडपासून अवघ्या सहा किलोमीटर अंतरावर जिंदाल ग्रुपने बांधलेले जय विनायक मंदिर हे आहे. हे मंदिर पॅगोडा पद्धतीने बांधलेले आहे. मंदिरात सुंदर अशी ब्रॉन्झची गणपतीची मूर्ती आहे. मंदिराचे वेगवेगळ्या पद्धतीचे आर्किटेक्चर, सुंदर रचना आपल्याला पाहायलाच मिळते. यासाठी या मंदिरला अवश्य भेट द्या. आरेवारे बीच. रत्नागिरी शहरापासून साधारणतः दहा किलोमीटर एवढ्या अंतरावर असणारा आरेवारे बीच हा स्वच्छ आणि शांत बीच म्हणून प्रसिद्ध आहे. याच्या सौंदर्यामुळे आणि प्रसन्न वातावरणामुळे बरेच पर्यटक आपल्याला इथे भेट देताना पाहायला मिळतील. या ठिकाणी पर्यटकांसाठी झीप लाईन हे ॲडव्हेंचर ॲक्टिव्हिटीज अनुभवायला मिळेल. प्रत्येक व्यक्तीस पाचशे रुपये तिकीट खर्च आहे. संध्याकाळच्या वेळेस येथील सनसेट पाहायला विसरू नका. अजून एक स्वच्छ बीच म्हणून भाट्ये बीच प्रसिद्ध आहे. भाट्ये बीच हा समुद्रकिनारा अद्भुत समुद्रकिनारा म्हणून ओळखला जातो. भाट्ये समुद्रकिनारा हा दीड किलोमीटर एवढ्या परिसरामध्ये पसरलेला आहे. सूर्यास्ताच्या वेळेस बरेच पर्यटक या बीचवर गर्दी करत असतात. भाट्ये बीच हा समुद्रकिनारा पर्यटकांच्या मते लोकप्रिय पिकनिक स्पॉट म्हणून ओळखला जातो. रत्नागिरी बस स्थानकापासून साधारणतः तीन किलोमीटरच्या अंतरावर हा बीच आहे. मालगुंड. कवी केशवसुतांचे जन्मस्थान म्हणून मालगुंड हे गाव प्रसिद्ध आहे. येथे केशवसुत यांचे घर तुम्हाला पाहायला मिळेल. येथे भेट देण्यासाठी गणपतीपुळेपासून एक किलोमीटर अंतरावर मालगुंड हे गाव आहे. येथे त्यांची साहित्य संपदा आणि वाचण्यासाठी ग्रंथालय देखील आहे. केशवसुतांच्या कोकणी पद्धतीच्या घरामध्ये आपण जाऊन भेट देऊ शकता. रत्नागिरी मत्स्यालय हे आकर्षणाचं एक केंद्र आहे. रत्नागिरी स्टॉपपासून काही अंतरावर हे मत्स्यालय आहे. एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये सागरी मत्स्यालयाची स्थापना करण्यात आली होती. या संग्रहालयात आपल्याला दुर्मिळ आणि सुंदर मासे पाहायला मिळतात. येथे तुम्हाला खाऱ्या पाण्यातले व गोड्या पाण्यातले मासे पाहायला मिळतात. हे ठिकाण खास करून लहान मुलांसाठी खूप आवडीचे ठिकाण आहे. मत्स्यालयात प्रवेश करण्यासाठी तिकीट फक्त वीस रुपये आहे. सकाळी साडेदहा ते संध्याकाळी साडेपाच पर्यंत येथे प्रवेश आहे.
लोकमान्य टिळक म्युझियम. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, हा मंत्र देणाऱ्या लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांचा जन्म रत्नागिरी येथे तेवीस जुलै अठराशे छप्पन्न रोजी झाला. टिळक आळी हे संग्रहालय लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांचे पार्थिव घर आहे. हे घर म्हणजे कोकणी वास्तुकलेचा उत्कृष्ट नमुना आहे. तर तुम्ही ह्या म्युझियमला भेट देऊ शकता. थिबा पॅलेस हे रत्नागिरी जिल्ह्यातील एक प्रमुख पर्यटन स्थळापैकी एक आहे. ही एक ऐतिहासिक इमारत आहे जी रत्नागिरी बस स्टँडपासून साधारणतः दोन किलोमीटरच्या अंतरावर आहे. म्यानमारचा राजा थिबाला रत्नागिरीत एकोणीसशेच्या सुरुवातीत नजरकैदेत ठेवण्यात आले होते. त्यासाठी ब्रिटिशांनी राजवाडा एकोणीसशे दहामध्ये बांधला. हा राजवाडा एकोणीसशे दहा ते एकोणीसशे सोळापर्यंत राजाच्या मृत्यूपर्यंत वापरण्यात आला होता. रत्नदुर्ग किल्ला. रत्नागिरी शहरापासून अवघ्या दोन ते तीन किलोमीटरच्या अंतरावर रत्नदुर्ग हा पर्यटकांचा मुख्य आकर्षणाचा किल्ला आहे. किल्ल्याचा आकार घोड्याच्या नाळासारखा असून क्षेत्रफळ एकशे वीस एकरमध्ये आहे. रत्नदुर्ग तीनही बाजूने समुद्राने वेढला असून याच्या आग्नेय दिशेला जमीन आहे. किनाऱ्याच्या पायथ्याशीच मिरकरवाडा हे बंदर आहे. सूर्यास्ताच्या वेळेस या किल्ल्याला बरेच पर्यटक भेट देत असतात. गणपतीपुळे स्वयंभू गणपतीचे एक प्रसिद्ध मंदिर म्हणून ओळखले जाते. रत्नागिरी रेल्वेपासून साधारणतः तीस किलोमीटर अंतरावर हे ठिकाण आहे. महाराष्ट्रातील सर्वात प्रसिद्ध ठिकाणापैकी हे एक ठिकाण आहे. सोळाशे वर्षापूर्वीचे हे गणपतीचे मंदिर आहे. हे गणपती मंदिर एका टेकडीच्या पायथ्याशी वसलेले आहे. येथे जवळच गणपतीपुळे हे स्वच्छ आणि सुंदर असं समुद्रकिनारा आहे. या समुद्रकिनारी भेट देण्यासाठी जगभरातून पर्यटक या ठिकाणी भेट देत असतात. मित्रांनो, आपल्या रत्नागिरी तालुक्यात अजून कोणती पर्यटन स्थळ आहेत कमेंट करून सांगा, जेणेकरून येणाऱ्या पर्यटकांना त्यांची माहिती मिळू शकेल. आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.